नमस्कार मित्रांनो, मी sonu pawar, sonu pawar information या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण ग्रामपंचायत हद्दीमध्ये मनरेगाचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची यादी आपण ऑनलाईन पद्धतीनं दोनच मिनिटात डाउनलोड करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला MNREGA dot N I C dot in या वेबसाईटवरती यावं लागणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, आपली वेबसाईट ओपन झालेली आहे. यामध्ये आपल्याला पंचायतवरती क्लिक करून पुढे जायचं आहे. पंचायतवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होणार आहे, ते आपण या ठिकाणी बघू शकतो. Mahatma Gandhi National Rural Employment Guaranteed Act दोन हजार पाच, Panchayat data entry, generate report, Panchayat development officer या पद्धतीचं आपल्यासमोर ऑप्शन दिसत आहे. तर आपल्याला जनरेट रिपोर्टवरती क्लिक करायचे आहे. जनरेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होणार आहे. यामध्ये देशातील सर्व राज्यांची यादी या ठिकाणी दिसत आहे. तर आपण आपल्या राज्याचे नाव या ठिकाणी निवडायचे आहे. राज्य निवडल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे, ते आपण या ठिकाणी बघू शकतो. महाराष्ट्र आणि त्यानंतर आपल्याला फायनान्शियल इयर निवडायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्याचे नाव आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर आपला तालुका कोणता त्या तालुक्याचे नाव आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर आपल्याला ग्रामपंचायतचे नाव निवडायचे आहे. ग्रामपंचायतचे नाव निवडल्यानंतर प्रोसीड बटनावरती क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे, ते आपण बघू शकतो. जॉब कार्ड रजिस्ट्रेशन, डिमांड, त्यानंतर रजिस्टर. तर आपल्याला जॉब कार्ड रजिस्ट्रेशनवरती या ठिकाणी आपण बघू शकतो. Registration caste wise, job card not in issue, list of worker with Aadhaar number, job card employ report रिपोर्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी आपली जॉब कार्डचे जे लाभार्थी आहेत त्यांची लिस्ट या ठिकाणी ओपन झालेली आपण बघत आहे. सुरक्षेच्या कारणाने मी जे जॉब कार्ड लाभार्थी आहेत त्यांचे नाव या ठिकाणी मी ब्लर केलेले आहे, त्यामुळे ते नाव आपल्याला दिसणार नाही. परंतु आपण ज्यावेळेस या वेबसाईटवरती येऊन आपल्या गावाची लिस्ट डाउनलोड करणार आहेत तर आपल्याला त्या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांची यादी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांची त्या लाभार्थीवर क्लिक करून आपण जॉब कार्ड डाउनलोड आपण या ठिकाणी केलेलं आहे. हे आपण जॉब कार्ड डाउनलोड केलेलं आपण आपल्यासमोर दिसत आहे. धन्यवाद.